धुळे जिल्ह्यात विविध भागात कांधा कांदा काढणी सुरू असून आता येत्या काळात उन्हाळी कांदा बाजारात येणार आहे परंतु उन्हाळी कांदा बाजारात येत असतानाच दरामध्ये मोठी घसरण सुरू झाली आहे यामुळे शेतकरी पुरते हैराण झाले है। आहेत आधीच लागवड आणि संगोपन खर्च वाढला असताना त्यात आता दर घसरत असल्याने शेतकरी बेजार झाले आहेत उन्हाळी कांद्याची बाजारात आवक वाढल्याने दरात मोठा उतार आला आहे दीड हजार रुपये क्विंटलपर्यंत दर घसरला आहे धुळे जिल्ह्यात कांद्याचे क्षेत्र विस्तारात असून अनेक शेतकरी हे वर्षभर कांदा पीक घेतात जिल्ह्यातील कांदा इंदोर नाशिक मुंबई गुजरातच्या बाजार समितीत जातो यंदाही उन्हाळी कांद्याचे क्षेत्र मोठे असून त्यातच मागील पंधरा दिवसांपासून उन्हाळी कांदा बाजारात येऊ लागला आहे आवक अधिक असल्याने दरात उतार आला आहे महिन्याभरापूर्वी कांद्याला क्विंटलला चार हजारापर्यंत भाव मिळत होता मागील दहा दिवसांपूर्वी अडीच हजार रुपये क्विंटलने कांदा विकला पण सध्या तर एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दराने कांदा विकला जात आहे यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे शासनाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळवून देण्याची मागणी शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे माझे नाव दिनेश भटू पाटील राहणार नागाव दरवर्षीप्रमाणे यावर्षी कांद्याची उन्हाळी कांद्याची लागवड केलेली आहे पण उन्हाळी कांद्याला आम्हाला अपेक्षित भाव भेटत नाही आता नऊ रुपये ते बारा रुपये असा भाव भेटायचा आहे मार्केटला काल नऊशे ते बाराशे रुपये फायनल भाव होता या भावाला आम्हाला कांदा उत्पादनाचा खर्चही निघत नाही आहे आणि मजुरांचे व खताचे भाव दुपटीने झाल्यामुळे यावर्षी आम्हाला नऊशे हजार रुपये कांदे द्यायला परवडणार नाही आहे म्हणून सरकारने गांभीर्याने याच्यावर लक्ष देण्यात यावं व कांद्याला हमी भाव हा दोन हजारच्या वरतीच देण्यात यावा तेव्हाच शेतकऱ्यांना कांदा हे परवडण्यात येईल तर शेतकऱ्याला कांदा हे परवडणार नाही आहे पर प्रत्येक गोष्टीचे भाव हे वस्तूचे भाव दरवर्षाला दहा टक्क्यांनी वाढत आहे पण शेतकऱ्याचे भाव हे वीस टक्क्यांनी रिवर्स येत आहे शेतीमालाचे भाव प्रत्येक वर्षी दोन हजार चौदापासनं तर दोन हजार पंचवीसपर्यंत शेतकऱ्यांचा शेतीमालाचा भाव हा वरती न जाता दरवर्षी हा खाली आलेला आहे व भाव हा दरवर्षी दहा टक्क्याने कमी होतोय तर सरकारनं याच्यावर गांभीर्याने लक्ष देण्यात यावे व शेतकऱ्यांना उपासमारीपासून व शेतकऱ्यांना आत्महत्येपासून वाचवावे ही शे आमच्याकडून व शेतकऱ्यांकडून सरकार ही कडकडीची विनंती आहे